नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी खास स्पेशल अशा कोथिंबीरच्या वड्या बनवलेल्या आहेत. कोथिंबीर भरपूर स्वस्त आहे आज दा मार्केटमध्ये, त्यामुळे एक तीन पेंड्या होतील एवढ्या मी कोथिंबीरच्या आणलेल्या आहेत. भरपूर अशी कोथिंबीर छान कोवळी मिळाली होती आणि त्या टेस्टी पण होतात, सगळ्यांना आवडतात कोथिंबीरच्या वड्या. कोथिंबीरच्या वड्या ह्या खूप हेल्दी आणि टेस्टी आणि क्रिस्पी पण होतात. त्याच्यासाठी एक योग्य पद्धतीने एकदम छान ज्या प्रकारे आपण करतो ती थोडंसं डिफरंट आहे स्टाईल माझी करण्याची, ज्याच्यामुळे एकदम छान खुसखुशीत पण होतात ह्या वड्या आणि टेस्टी पण लागतात, क्रिस्पी अशा. आणि कोवळी कोवळी मी देठ आणि पानं मी कोथिंबीरची घेतलेली आहेत. जे देठ कोवळे आहेत ते घ्यायचे आहेत, अजून असे देठ घ्यायचे नाही आहेत आपल्याला. आणि सर्व कोथिंबीर ही या तीन पेंड्या मी अशा चांगल्या निवडून घेतलेल्या आहेत स्वच्छ. कोथिंबीर निवडून झाल्यानंतर ही सर्व स्वच्छ पाण्याने, भरपूर पाण्यामध्ये अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि आपल्याला एक दोन तास ह्याच्यातलं पाणी नितळेपर्यंत मी सुकत ठेवणार आहे कोथिंबीर चांगली. ह्या वड्या एकदम हेल्दी होतात. कोथिंबीर असू देत, हिरव्या भा पालेभाज्या असू देत, ह्या हेल्थसाठी खूप चांगल्या असतात. आणि बिलकुल पण ऑइली ह्या वड्या करायच्या नाही आहेत. त्याच्यासाठी एक वेगळ्या पद्धतीने मी करणार आहेत ह्या कोथिंबीरच्या वड्या. त्याच्यासाठी ही कोथिंबीर एकदम बारीक चॉप करून घेणार, एकदम बारीक, जितकी आपल्याला बारीक ही कट करता येते तितकी ही वडी ही छान आणि चांगली होते, बनते. त्याच्यासाठी एकदम आपल्याला शक्य होईल तितकी आपल्याला ही कोथिंबीर अशी बारीक चिरून घ्यायची आहे. चांगली सुकल्यानंतर आपल्याला चांगली बारीक करता येते, त्यामुळे मी धुवून पाणी सगळं नितळल्यानंतर त्याच्यातलं मी दोन तासानंतरच ही बारीक चिरून घेतलेली आहे. आणि याच्यावरती एक तीन पळी होईल एवढं बेसनचं पीठ मी घातलेलं आहे. जितकं आपल्याला कमी बेसन घालता येईल तितकं घालायचं आहे, गरज असेल तेवढंच, बाइंडिंग होईपर्यंतच आपल्याला असं तेवढंच बेसन घालायचं आहे. जास्त प्रमाणात बेसन घा वापरायचं नाही आहे पीठ. आणि याच्यामध्ये मी धणे पावडर एक दोन चमचे घातलेले आहेत, दोन ते तीन चमचे धणे पावडर, जिरे पावडर एक ते दीड चमचा घालायचा आहे टेस्टसाठी.
जिरे आपण चेचून जरी घातले तरी चालतात. एक साधारण दीड चमचा जिरे पावडर, जेणेकरून टेस्टी होते ही कोथिंबीरची वडी. आणि लाल तिखट मिरची पावडर वापरलेली आहे मी. येथे एक साधारण तीन ते चार चमचे घालायचे. आपल्याला तिखट जास्त हवं असेल तर घालू शकता, हिरवी मिरची जरी घातली तरी चालते. आणि वरतून ओवा हा थोडासा क्रश हातानेच क्रश केलेला आहे आणि घातलेला आहे वरतून, आणि मीठ चवीनुसार, आणि थोडंसं हिंग घातला घालायचं आहे. आणि ही चिंचेचा कोळ मी करून ठेवला होता. चिंच आणि गूळ हे एकत्र होतं आणि बाइंडिंगसाठी थोडेसे पांढरे तीळ मी वापरलेले आहेत. आता हे सर्व मी चांगलं मिक्स करून घेणार आहे. आणि गरज वाटली तर आपल्याला एक साधारण पाव वन फोर्थ बाऊल होईल एवढं पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि चांगलं असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता थोडंसं कमी पडलं होतं पीठ, त्यामुळे मी बेसन थोडंसं घातलेलं आहे वरतून आणि हे चांगलं हे असं मळून घेतलेलं आहे वडीचं पीठ. आणि असे हे त्याचे गोळे केलेले आहेत. आणि एका पॅनमध्ये थोडंसं पाणी घालून ह्याच्यामध्ये मी आता ते कोथिंबीरचे जे पीठ मळलं होतं त्याचे गोळे असे हे उकडत ठेवायचे. एक साधारण लो फ्लेमवरतीच आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं होईल एवढं वेळ लो फ्लेमवरती आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. आणि उकडल्यानंतर हे असे चाकूने काप चांगले गोल मी करून घेतलेले आहेत. आपल्याला पातळ जाड असे आपण कसे पण ह्याचे काप करू शकतो फ्रायसाठी. आता ही वडी कच्चीसुद्धा ज्यांना आवडते खायला कच्चीसुद्धा खाऊ शकता तुम्ही, टेस्टी लागते. आणि थोडीशी फ्राय करायची आहे, शॅलो फ्राय, डीप फ्राय मी केलेलं नाही आहे, तेलकट असं ऑइली होत नाही ही वडी. थोडंसं साधारण तेल घालून फ्राय केलेले आहेत, चांगली क्रिस्पी आणि कुरकुरीत असे ही वडी तयार होते. पाहू शकता एकदम एक पाच मिनटं लो फ्लेमवरती फ्राय केल्यानंतर दुसरी बाजूही एक तीन ते चार मिनटं अशी शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. फ्राय केल्यामुळे एकदम छान अशी ह्या कोथिंबीरच्या वडीला एकदम टेस्ट येते मस्तपैकी आणि सगळ्यांना आवडणारी आहे ही वडी. एकदम सोप्या पद्धतीने मी ही वडी दाखवलेली आहे. अशा प्रकारे केलात तर तुम्हाला खूप इझी जाईल ही कोथिंबीरची वडी करायला. या पद्धतीने केलात तर थोडासा वेळ लागतो पण आपलं इझिली होते, एकदम टेस्टी अशी ही कोथिंबीरची वडी. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ शेअर करत नसाल तर शेअर करा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.